धर्मदाय आयुक्त ज्यांचा पण निरीक्षकचा पेपर आता राहिलेला आहे, त्यांना जर GK सेक्शनमध्ये 30 ते 40 मार्क घ्यायचे आहे, तर त्यांच्यासाठी हा खास मी PDF तयार केलेला आहे IMP क्वेश्चनचा. तर ज्यांना पण 1 ते 2 तासामध्ये रिवाईज करून 30 ते 40 मार्क घ्यायचे आहे, तर त्यांच्यासाठी हा PDF आहे. तर हा PDF मी शेअर केलेला आहे आपल्या Spardha Pariksha Margadarshak या टेलिग्रामच्या चॅनलवर आणि या चॅनलचे लिंक जे आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये जा, टेलिग्राम चॅनलच्या लिंकवर क्लिक करा आणि तिथून टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि हा PDF download करा. आणि ज्यांचा पेपर आज सकाळीच्या शिफ्टमध्ये किंवा दुपारच्या शिफ्टमध्ये आहे, त्यांनी यावर 1 ते 2 रिव्हिजन मारा, तर नक्कीच त्यांना 30 ते 40 मार्क भेटून जाईल. किंवा ज्यांचा पण पेपर जे आहे ते पुढे होणार आहे, त्यांनी या PDFवर जास्तीत जास्त रिव्हिजन करा, त्यांना नक्कीच फायदा होणार आहे. तर टेलिग्राम चॅनलवरून हा PDF download करा. बघा या ठिकाणी मी काय काय शेअर केलेले आहे. या ठिकाणी महत्त्वाचे पुस्तक आणि लेखकाचे प्रश्न शेअर केलेले आहे, कोणत्या पुस्तकाचे लेखक काय आहे, तर यावर हमखास प्रश्न विचारला जात आहे. तर बघा टोटल या ठिकाणी बघा 50 पुस्तक जे महत्त्वाचे आहे आणि परीक्षाभिमुख पुस्तक आहे त्यांचे लेखक मी या ठिकाणी शेअर केलेले आहे. त्यानंतरचा टॉपिक बघा, 1857च्या उठावावर अतिशय महत्त्वाचे 50 प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जे आहे ते मी शेअर केलेले आहे आणि हमखास या टॉपिकवर प्रश्न विचारल्या जात आहे. तर बघा या ठिकाणी 50 MCQs 1857च्या उठावावर मी शेअर केलेले आहे. तर बघा त्याचा तुम्ही फायदा घ्या आणि जास्तीत जास्त स्कोअर करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर 1857च्या उठावानंतर या ठिकाणी भारताचे राष्ट्रपती हा एक टॉपिक जो आहे तो खूप फेवरेट बनलेला आहे. धर्मदाय आयुक्तमध्ये राष्ट्रपतींवर विविध प्रश्न विचारल्या जात आहे, तर त्यांच्यावर देखील इथे मी खास तुमच्यासाठी जवळपास बघा या ठिकाणी 20 प्रश्नांचा संच तयार केलेला आहे. त्यानंतर जे दुय्यम न्यायालय असतात त्यांच्यावर 20 प्रश्नांचा हा सेट तयार केलेला आहे. त्यानंतर बघा 20 प्रश्नाचा सेट झालेला आहे आपला हा दुय्यम न्यायालयांचा. आणि त्यानंतर राष्ट्रीय बालिका दिवसवर एक बघा 20 महत्त्वाचे प्रश्न तयार केलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता राष्ट्रीय बालिका दिवसचे 20 प्रश्न झालेले आहे आपले. आता बघा या ठिकाणी काही महत्त्वाचे 20 MCQs article of Indian Constitution, Indian कॉन्स्टिट्यूशनच्या कलमांवर 20 महत्त्वाचे क्वेश्चन. तसे तर क्वेश्चन भरपूर बनतात, परंतु वेळ कमी असल्यामुळे 20 महत्त्वाचे क्वेश्चन या ठिकाणी तयार केलेले आहे. ते तुम्ही वाचून परीक्षेत जा आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त स्कोअर करा. आणि हे सर्व क्वेश्चन जे आहे ते काल झालेल्या धर्मदाय आयुक्ताच्या तिन्ही शिफ्टमध्ये विचारले गेलेले प्रश्न आहे. तर निरीक्षक या पदासाठी, इन्स्पेक्टर या पदासाठी. तर चला हा PDF download करा, यावर रिवाईज मारा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.